ही एक अशी केस आहे जी पूर्ण प्लॅनिंग आणि डोकं लावून केली गेली होती, पण फेल का झाली? तर एका मटन सूपमुळं. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. मटन सूपने एका परफेक्ट मर्डरचा प्लॅन खराब केला. मुळात हा प्लॅनच एकदम विचित्र आणि निर्दयी पद्धतीने केला गेला होता, अगदी पिक्चरमध्ये दाखवला जातो तसाच. कारण हा प्लॅन पिक्चर बघूनच बनवला गेला होता. तो पिक्चर म्हणजे एक तेलुगू सिनेमा, त्याचं नाव यावडू. तर कथा सुरू होते 27 नोव्हेंबर 2017च्या दिवशी. तेलंगणाच्या नागर कुर्नूल जिल्ह्यातल्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये स्वाती नावाची एक बाई एका पूर्णपणे भाजलेल्या माणसाला घेऊन तिथे धावत येते. तो माणूस वेदनेने किंचाळत असतो. सगळं हॉस्पिटल त्याची अवस्था बघून घाबरून जातं. स्वाती डॉक्टरांना सांगते, हा माझा नवरा सुधाकर रेड्डी आहे. काही अनोळखी लोकांनी त्यांच्यावरती पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. डॉक्टर लगेच त्यांना ICU मध्ये शिफ्ट करतात. त्यांचा चेहरा इतका प्रचंड जळालेला असतो की डॉक्टर त्यांच्या पत्नीला म्हणजे स्वातीला सांगतात, हा जळालेला चेहरा रिकव्हर करणं अशक्य आहे. चेहरा जर परत व्यवस्थित पाहिजे असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे प्लॅस्टिक सर्जरी. स्वाती डॉक्टरांना सांगते, तुम्ही काही करा पण त्यांचा चेहरा पहिल्यासारखा परत करा, पैशाचा अजिबात विचार करू नका, मी त्याची व्यवस्था करते. स्वाती ह्यांचे पती म्हणजे सुधाकर रेड्डी हे त्या भागातले एक नावाजलेले बिझनेसमॅन होते, त्यामुळे पैशाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे डॉक्टरांनी सुधाकर रेड्डींच्या चेहऱ्यावरती ट्रीटमेंट सुरू केली. आता याच काळात सुधाकरच्या आईला आणि भावाला सुधाकरवरती झालेल्या हल्ल्याची माहिती मिळाली. त्यामुळे सर्वजण सुधाकरला पाहण्यासाठी हॉस्पिटलला पोहोचले. पण सुधाकरवरती ट्रीटमेंट सुरू असल्यामुळं सुधाकरचा पूर्ण चेहरा बँडेजमध्ये गुंडाळलेला होता आणि सुधाकरच्या मानेवरती पण थोड्या प्रमाणात पेट्रोलमुळं जळालेलं होतं. त्यामुळे ना सुधाकरला जेवण करता यायचं ना त्याला काही बोलता यायचं. तो सर्वांशी हातवारे करूनच बोलायचा. खायला पण फक्त लिक्विड डाएटच दिला जायचा. सुधाकरची आई आणि त्यांचा भाऊ सुरेंद्र रोज हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटायला येत असत, पण त्यांना असं वाटायचं सुधाकर खूपच अशक्त झालाय. त्यामुळे पण तो कुठे ना कुठे एकदम शांत आणि त्याच्या हालचाली वेगळ्या वाटतात. पण खरा टर्निंग पॉइंट इथं होता.
सुधाकरला मटन सूप प्रचंड आवडायचं, पण जेव्हा त्याची आई हॉस्पिटलमध्ये खास त्याच्यासाठी मटन सूप घेऊन आली, त्याने प्यायलाच नकार दिला. आई, भाऊ सगळ्यांनी आग्रह केला, पण नाहीच. आता या गोष्टीमुळं सुधाकरचा भाऊ सुरेंद्र जरा विचारामध्ये पडला. सुरेंद्रला सुधाकरचं बसणं, उठणं, बोलणं हे सगळंच हळूहळू संशयास्पद वाटायला लागलं. सुरेंद्र विचार करत होता, ठीक आहे, आपल्या भावावरती पेट्रोलने हल्ला झालाय, पण पेट्रोलमुळे आपल्या भावाची मटणाची आवड, शारीरिक हालचाली ह्या तर बदलणार नाहीत. त्याला आता या तोंडाला बांधून हॉस्पिटलमध्ये बसलेल्या व्यक्तीवरतीच संशय यायला लागला. ही व्यक्ती खरंच सुधाकर आहे का? सुरेंद्रला आता त्याच्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती. तो थेट निघाला आणि त्याने पोलिसांकडे जाऊन रिपोर्ट केला, हा माझा भाऊ सुधाकर नाहीये, तो व्यक्ती दुसराच कोणतरी आहे. पोलिसांना या आरोपांमध्ये काहीच तथ्य वाटत नव्हतं, कारण की ज्यावेळी सुरेंद्रला विचारलं गेलं की तुला असा का संशय येतोय की तो व्यक्ती तुझा भाऊ सुधाकर नसून दुसरा व्यक्ती आहे, तर सुरेंद्रचं इतकंच उत्तर होतं की माझ्या भावाला सुधाकरला मटणाचं सूप भरपूर आवडायचं आणि हा हॉस्पिटलमध्ये असलेला व्यक्ती मटण सूप प्यायला नकार देतोय, तो माझा भाऊ सुधाकर असूच शकत नाही. पोलीस गोंधळून गेले होते, पण सुरेंद्रच्या हट्टामुळं त्यांना केस दाखल करावी लागली होती. पोलिसांनी केस गंभीरपणे घेतली, पण आता पोलिसांसमोर असा प्रश्न होता की आपल्याला हा शोध हॉस्पिटलमधल्या व्यक्तीला न कळता कसा लावता येईल, कारण की हॉस्पिटलमध्ये असलेल्या व्यक्तीला मानेला पण इजा झाल्यामुळं त्याला बोलता तर येत नव्हतं आणि आपण हातवारे करून त्याच्याकडून सत्य तर बाहेर नाही काढू शकणार. पण म्हणतात ना, पोलिसांनी ठरवलं तर या जगामध्ये काहीही शक्य आहे. असंच घडलं. पोलिसांनी हॉस्पिटलमधल्या स्टाफला मॅनेज करून गुपचूप त्या व्यक्तीचे, म्हणजेच स्वतःला सुधाकर म्हणून घेणाऱ्या व्यक्तीचे फिंगरप्रिंट्स घेतले आणि सुधाकर रेड्डी यांच्या मूळ डॉक्युमेंटशी म्हणजेच आधार कार्डवरील फिंगरप्रिंटशी ते मॅच केले आणि रिपोर्ट आला, फिंगरप्रिंट्स not matching. या घटनेने संपूर्ण कुटुंब हादरलं. ज्याला ते इतक्या दिवसापासून सुधाकर समजत होते तो सुधाकर नव्हताच. मग सुधाकर कुठं होता? आता पोलिसांनी सुधाकर यांची पत्नी म्हणजेच स्वातीला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. सुरुवातीला तिने खोटं बोलायचा खूप प्रयत्न केला, पण काही वेळातच ती तुटली आणि सर्व काही खरं सांगून टाकलं. जे होतं एक भयानक सत्य. तर ते सत्य असं होतं की स्वातीचा सुधाकरशी 2014मध्ये अरेंज marriage झालं होतं. ती एक नर्स होती आणि सुधाकर बिझनेसमॅन.
पुढे त्यांना दोन मुलं झाली, एक मुलगा दर्शित आणि एक मुलगी हर्षिता. पुढे हळूहळू वर्ष चालली होती, पण काही वर्षांनी स्वातीला बॅक पेन सुरू झालं. भरपूर उपचार केल्यानंतर डॉक्टरांनी स्वातीला फिजिओथेरपिस्टची ट्रीटमेंट घ्यायचा सल्ला दिला. तिला फिजिओथेरपिस्ट भेटला सुद्धा आणि ती उपचारासाठी त्याच्याकडे नियमित जायला सुरू सुद्धा झाली. फिजिओथेरपिस्टचं नाव होतं राजेश. सुरुवातीला ट्रीटमेंट चालू असताना सुधाकर नेहमी स्वाती सोबत जायचा. पुढे सुधाकर बिझनेसमध्ये बिझी झाल्यानंतर स्वाती ट्रीटमेंटसाठी एकटीच जायला लागली आणि इथूनच सुरुवात झाली स्वाती आणि राजेशच्या affair ची. स्वातीला माहिती होतं सुधाकरला डिवोर्स दिला तर तिचं सगळं संपेल, प्रॉपर्टीपासून मुलांपर्यंत. त्यामुळे ती एका वेगळ्या प्लॅनचा विचार करत होती आणि त्याच वेळी तिने एक तेलुगू चित्रपट पाहिला, तो म्हणजे यावडू. तिने तो चित्रपट पाहिल्यानंतर ठरवलं, आपल्याला जे काही करायचंय ते या पिक्चरमध्ये जसं दाखवलंय त्या पद्धतीनेच करायचंय. तिने राजेशला हा पिक्चर दाखवला आणि त्यावरूनच दोघांनी मिळून एक प्लॅन तयार केला. राजेशला सुधाकर बनवायचा. सुधाकरच्या बोलण्याची, उठण्याची, कपड्यांची सगळी सगळी पद्धत स्वातीने राजेशला शिकवली. थोडे दिवस गेले. आता दिवस होता 26 नोव्हेंबर 2017. स्वातीने घरातच सुधाकरला ॲनेस्थेसिया देऊन बेशुद्ध केलं. स्वाती नर्स असल्यामुळं तिला माहिती होतं ॲनेस्थेसिया कशी दिली जाते. सुधाकर जसा बेशुद्ध झाला तसं स्वातीने राजेशला घरी बोलून घेतलं. राजेशने बेशुद्ध अवस्थेतच सुधाकरच्या डोक्यावरती रॉडनं वार करून त्याला ठार मारून टाकलं. त्यांनी घरातच सुधाकरचा चेहरा संपूर्ण विद्रूप करून टाकला आणि त्याच्यानंतर त्यांनी सुधाकरची बॉडी गाडीमध्ये भरली आणि त्याला जवळच असलेल्या मेहबूबनगरच्या जंगलात नेऊन जाळलं. त्याला जाळून झाल्यानंतर तिथंच एक खड्डा करून सुधाकरला त्यामध्ये पुरून सुद्धा टाकलं. आता हे झाल्यानंतर प्लॅनचा दुसरा भाग सुरू झाला. दुसऱ्या दिवशी स्वातीने ऍसिड घेतलं आणि तिच्या बॉयफ्रेंडच्या म्हणजे राजेशच्या चेहऱ्यावरती हळूहळू टाकायला सुरू केलं. तिने त्याचा चेहरा एकदम व्यवस्थित जाळल्यानंतर त्याला घेऊन ती हॉस्पिटलकडे पळाली आणि असा प्रसंग निर्माण केला की हा चेहरा जळालेला व्यक्ती तिचा नवरा सुधाकरच आहे. पण एक छोटी चूक झाली होती, ती म्हणजे मटन सूप न पिण्याची. तर प्रॉब्लेम असा झाला होता की राजेश हा शाकाहारी होता आणि म्हणून जेव्हा सुधाकरच्या आईने त्याला मटन सूप दिलं होतं तेव्हा त्याने ते सूप प्यायला नकार दिला होता. इथंच सगळं उघड झालं होतं. जर त्याने सूप पिला असता तर हा भयंकर प्लॅन कदाचित यशस्वी झाला असता.
मानवाची बुद्धी किती विचित्र असते बघा. त्या माणसाने स्वतःचा चेहरा जाळून घेताना मागचा पुढचा विचार केला नव्हता, पण मटन सूप पिताना विचार केला. ते म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. शेवटी पोलिसांनी दोघांनाही अटक केली होती. एक पिक्चर बघून त्यांनी हे सर्व केलं होतं, पण ते विसरले की माणूस हा फक्त चेहरा नसतो, त्याच्या सवयी, आयुष्य आणि लोक हे सगळं कुणाशीही जुळणं अशक्य असतं. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.